सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. ऊस तोडणी काम हे शारीरिकदृष्ट्या अत्यंत कठीण व तणावपूर्ण असते. कडाक्याची थंडी असेल किंवा उन्हाळ्याच्या तीव्र झळा असताना देखील ऊस तोडणी कामगार ऊस तोडणीचे काम करीत असतात. या मेहनतीच्या व अतिकष्टाच्या कामामुळे ऊस तोडणी मजुरांची आरोग्याची स्थिती अनेकदा गंभीर स्वरूप धारण करू शकते. त्यामुळे ऊस तोडणी कामगारांनी नियमितपणे आपल्या आरोग्याची तपासणी, आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन कोपरगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप यांनी केले आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व प्राथमिक आरोग्य केंद्र चासनळी यांच्या सहकार्याने कारखान्याचे चेअरमॅन आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस तोडणी कामगारांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्वरोग निदान आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून 200 ऊस तोडणी कामगारांची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी हांजी मंगल कार्यालय परिसर व तेथील कुरेशी वस्ती येथे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व त्यांच्या 5 पथकाने कारवाई करून 1,70,000 मुद्देमालासह 8 जणांवर कारवाई केली असून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या धडाकेबाज कारवाईने गोमांस विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. या ठिकाणी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील संजय नगर, आयशा कॉलनी, हांजी मंगल कार्यालय परिसर, कुरेशी वस्ती तसेच हांजी मेहबूब कॉलनी या परिसरातील तब्बल 12 ठिकाणी कत्तलखाने व गोमांस विक्री करणारे दुकाने उद्ध्वस्त करत जिवंत 6 गोवंश जनावरे यांचे अंदाजे किंमत 60,000 रुपये तसेच गोवंश जनावरांची बेकायदा अमानुष कत्तल करून मांस विक्री करणाऱ्या 12 ठिकाणी धाडी टाकून अनेकांची धरपकड सुरू केली. ही धडाकेबाज कारवाई शनिवारी सकाळी 10:30 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होती.
ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी कतलीचा इतिहास आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी असे गुन्हे घडलेले आहेत अशी सर्व ठिकाणं आणि नवीन काही ठिकाणी असे उद्योग केले जातात का याची पाहणी केली. त्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून त्या पथकांच्या मार्फतीने आम्ही सगळीकडे तपासणी केली आणि झडत्या घेतल्या. त्यावेळेला आम्हाला असं दिसून आलं की जवळजवळ 5 ठिकाणी अशा प्रकारे काही ठिकाणी गोवंश, जिवंत जो गोवंश कतलीसाठी बांधून ठेवलेला आहे, काही ठिकाणी गोवंशाची कत्तल करून मांसाची विल्हेवाट लावल्याचा प्रकार झालेला आहे आणि काही ठिकाणी गोवंश कत्तल केलेलं मांस मिळून आलेलं आहे. आम्ही अशा जवळजवळ 12 लोकांवरती याची कारवाई केलेली आहे.
शेवगाव शहरातील इनर व्हील क्लब व उचल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिलांसाठी हळदी कुंकूचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महिलांनी एकमेकींना हळद कुंकू लावून आशीर्वाद देऊन स्नेहाचे वाटप केले. यावेळी आनंदमय वातावरण निर्माण केले. हळदी कुंकू हळद कुंकू समारंभ म्हणजेच महिलांचा कार्यक्रम, पण अधिकाधिक लग्न न झालेल्या त्याचबरोबर पतीचे निधन झालेल्या महिला या कार्यक्रमामध्ये दुर्लक्षित केल्या जातात. तेव्हा त्यांच्या मनाची ती अवस्था लक्षात घेऊन वेदना जाणवायला जागवू संवेदना या उक्तीप्रमाणे सौभाग्यवती महिलांबरोबरच विधवा महिलांसाठी सुद्धा हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांनाही मानाने सन्मानाने जगता यावं व महिला सशक्तीकरण खऱ्या अर्थाने व्हावे यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाचं औचित्यच हे होतं की हा महिलांचा कार्यक्रम आहे, पण या महिलांच्या कार्यक्रमामध्ये कधी कधी सधवा आणि विधवा याच्यामध्ये फरक केला जातो आणि विधवा महिलांना टाळलं जातं. त्यामुळे त्यांच्या मनावर होणारे आघात हे जाणून घेण्यासाठी वेदना जाणावयाला जागवू संवेदना या उक्तीप्रमाणे या महिलांचंही मन जाणून घेऊन त्यांनाही समाजामध्ये सर्वांच्या बरोबरीनं उभं राहण्याचा हक्क आहे, सर्वांच्या बरोबरीनं कार्यक्रमांमध्ये सहभागी होता यावं यासाठी आज उचल फाउंडेशनमध्ये हळदी कुंकू समारंभ सधवा आणि विधवा दोन्ही महिलांसाठी आयोजित केला होता. त्यामध्ये वसतिगृहातल्या आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि कार्यक्रम खूप आनंदात पार पडला.
कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांवर शनिवारी सकाळी दोन अज्ञात व्यक्तींपैकी एकाने रक्कम लुटीच्या हिशोबाने मिरचीची पूड अंगावर टाकत तसेच रिव्हॉल्वर दाखवत हल्ला केला. मात्र व्यापाऱ्यांच्या प्रसंगावधानाने स्वतःचा जीव यासह सोबत असलेली रक्कम देखील वाचवली. घटनास्थळी कर्जत पोलीस प्रशासनाने भेट देऊन पुढील तपास सुरू केला आहे. सुदैवाने मी राजकारणातील अभिनयगिरीत अपयशी ठरलो, पण प्रामाणिकपणे विकास कामे केली आणि करत राहील. मला नाकारले गेले तरीही माझी सेवाव्रताची भूमिका कायम राहील, असा विश्वास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान पारनेर विधानसभा मतदारसंघातील सत्ताधाऱ्यांमुळे तालुका सुरक्षित राहिला आहे. बीड जिल्ह्यात जे घडले ते नगर जिल्ह्यात टळले. सत्तांतर समाजहितासाठी कसे गरजेचे होते आणि त्यासाठी नागरिकांनी दिलेला कौल कसा परिणामकारक ठरेल यावर भाष्य करत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खासदार निलेश लंके यांना सणसणीत टोला लगावला. अकोळनेर येथे डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार काशीनाथ दाते यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथील व्यापाराच्या दुकानासमोरून 2 दुचाकीवरून 3 क्विंटल तूर चोरून नेलेल्या चौघांपैकी तिघांना मुद्देमालासह पकडण्यात नेवासा पोलिसांना यश आले आहे. याबाबत चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पकडलेल्या तिघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत कुकाणा येथील व्यापारी सतीश हरकचंद भंडारी यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पालकमंत्र्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली असून अहिल्यानगरचे पालकमंत्री पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता पुणे आणि बीड या 2 जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मंत्री धनंजय मुंडेंना यादीतून वगळण्यात आलं असून त्यांच्यासाठी हा धक्का आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घेत मंत्रिमंडळातील सदस्यांना आव्हान स्वीकारण्याचे संकेत दिले आहे. पक्षाला मिळालेल्या विजयाने हुरळून न जाता जमिनीवर पाय ठेवून काम करा असे आवाहन करतानाच भविष्यात विचारांची संघटनेची दिशा ठरवावी लागणार असल्याचे संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले. 2047 पर्यंत पक्ष बलवान करण्याची जबाबदारी आपली असून अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष एकसंघ करत बळकट संघटना बांधायची आहे असे आवाहन त्यांनी केले. शिबिरात सदस्य नोंदणीचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. शिबिराची सुरुवात पक्षाचे झेंडावंदन करून करण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरणात गैरव्यवहार करणाऱ्या क्रांती शुगर या खाजगी साखर कारखान्याच्या अध्यक्षासह 9 संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी या शिखर बँकेचे 2 वरिष्ठ अधिकारी यांच्या विरोधात पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारनेर सहकारी साखर कारखाना बेकायदा विक्री प्रकरणी दोषींविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर न्यायालयाने दिले होते. न्यायालयाच्या या आदेशानंतर पारनेर पोलीस ठाण्यात Kranti sugar and power private limited Pune या खाजगी साखर कारखान्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर नवलेसह 9 संचालकांसह महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे तत्कालीन जनरल मॅनेजर अनंत भुईभार व वरिष्ठ अधिकारी अनिल चव्हाण या दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर जिल्हा विभाजनाचा प्रश्नच नाही. मी महसूल मंत्री असताना जिल्हा विभाजनाचा कोणताच प्रस्ताव माझ्यासमोर आला नव्हता. जिल्हा विभाजनाच्या Batamya कोण उडवतात हेच कळत नाही. माझ्या माहितीनुसार राज्य सरकारसमोर नगरसह राज्यातील कोणत्याच जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव नाही, अशी माहिती भाजपचे ज्येष्ठ नेते तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. नगरमध्ये शनिवारी माध्यमांशी संवाद साधताना मंत्री विखे पाटील हे बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.